जय शिवराय जे उभे आहेत त्यांनी बसून घ्या वर सुद्धा जागा आहे किंवा मधल्या पॅसेज मध्ये बसू शकता तुम्ही त्या पायऱ्यांवरती मागच्या दिसेल म्हणजे या मधल्या पॅसेज मध्ये बसा या मित्रांनो जेवढे आवाज खाली वाले, खाली बसा इथे बसून घ्या दादा आणि शिंदे साहेब प्रत्येकाला भेटणार आहे ही सभा झाल्यानंतर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज क्रांती सुरे महात्मा ज्योतिबा फुले भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अन्नाभाऊ साठे राजमाता बाळासाहेब जिजाऊ राष्ट्रमाता अहिल्यादेवी या सर्व महामानवांना प्रथमदा वंदन करून महाराष्ट्राचा आजारवड तुमचे आमचे दैवत माझे दैवत आदरणीय साहेब यांना प्रथमदा सप्र नमस्कार आजच्या सत्कार समारंभानिमित्त उपस्थित निष्ठा म्हणजे काय निष्ठावान म्हणजे काय ज्यांच्याकडे पाहून ही व्याख्या होईल आणि त्या नावाला शोभेल असे नवनिर्वाचित आमदार नवनिर्वाचित आपले अध्यक्ष भाऊ शिंदे हे एक निष्ठावंत म्हणून ज्यांचा नेहमी उल्लेख केला जातो ते अध्यक्ष आज आपल्याला इथं लाभलेले आहेत त्याच पद्धतीने युवकांचा आवाज ज्याला संघर्ष होता म्हणतात काही लोक म्हणतात सोन्याचा चमचा घेऊन आलेत पण दादाने एवढा संघर्ष कोणीच केलेला नाही तो फक्त तुमच्या आणि आमच्यासाठी तो व्यक्ती जो संघर्ष करत आलेला आहे असे तुमचे आणि आमचे सर्वांचे लाडके दादा पवार त्याच पद्धतीने व्यासपीठा उपस्थित असलेले माजी नगरसेवक जे माननीय पवारसाहेबांचे एकनिष्ठ शिलेदार म्हणून आजही शहरामध्ये दे त्यांचा उल्लेख घेतला के केला जातो असे आमचे मामा श्यामराव वालेकर आमच्या तात्या मधुकर तात्या चिंचवडे आमचे निंबाळकर पहिलान ते किशोर निंबाळकर त्याच पद्धतीने आजी माजी नगरसेवक सुलक्षणाई शिलवंत ज्यांचं भाषण ऐकायला आज लोक यूटूब उघडतात असे परखड आणि स्पष्ट व्यक्ती विकासभाऊ लवांडे रविकांतजी वर्पे आपल्या शहराचे निरीक्षक म्हणून लाभले ज्यांनी दोन वर्षे सातत्याने संघटनेत लक्ष दिलं आम्हाला मार्गदर्शन केलं असे प्रकाश आप्पा म्हस्के यांचं शहराच्या वतीने प्रथमतः मी स्वागत व आभार व्यक्त करतो त्याच पद्धतीने समोर उपस्थित असलेले साहेबांचे एकनिष्ठ शिलेदार व या पिंपरिंचोड शहराचा अभिमान असे समोर बसलेले माझी राष्ट्रवादी कुटुंबातले सदस्य यांचंही मी शहराध्यक्ष यांना त्याने प्रथमचा स्वागत करतो आज आपल्याला कल्पना असेल आज आपण हे स्वागत किंवा हा सत्कार ज्यांचा घेतला आहे ते आपले भाऊ शिंदे व रोहितदादा पवार यांच्याबद्दल सांगायला खूप काही आहे शशिकांत भाऊंचा प्रवास तुम्ही पाहिला त्यांचं बालपण पाहिलं ते संघर्षामध्ये गेलेलं आहे शशिकांत भाऊंचं शिक्षण हे सिद्धार्थ कॉलेजमध्ये झालेलं आहे त्या कॉलेजची परिस्थिती काय होती त्या कॉलेजमध्ये शशिकांत भाऊंनी शिक्षण कसं घेतलं शशिकांत भाऊ हेही वाणिज्यमधनं पदवीधर झालेले आहेत घरची परिस्थिती हलाकीची असतानाही संघर्षातनं त्या व्यक्तीने एवढं विश्व उभं केलेलं आहे आणि त्यांना पाठिंबा होता आदरणीय पवार साहेबांचा आणि एकोणीसशे नव्याण्णव साली हे माथाडे कामगाराच्या मुलाचं आमदार म्हणून जेव्हा पहिल्यांदा निवड झाली तेव्हा खरोखरच या कामगारांना या माथाडेमधील प्रत्येक सदस्याला आनंद झाला होता आणि शेषिकांबाऊबद्दल सांगायला आनंद होईल लोक निवडून आले की हवेत जातात पण आमचे भाऊ हे जमिनीवरच आहेत व हे माथाडे कामगारांचे एक सदस्य आहेत हे आजही आज ते सिद्ध करून आहेत त्यांच्याकडं जाताना कोणालाही मनात भीती किंवा काही नसेल एक आदरिक्त भीती असते आपण भाऊंकडे चाललो आहे अशा या माथाडे कामगारांचे नव्याण्णवपासून जी राजकीय हे चा सुरुवात झाली ती आजपर्यंत पक्षाचा शेर प्रदेशाध्यक्ष ह्या पदावर जाण्यापद त्यांनी काम केलेलं आहे पवारसाहेबांचा विश्वास संपादन केलेला आहे हे आज आपल्याला सांगायला आनंद होत आहे त्याच पद्धतीने आदरणीय रोहितदाची सरचिटणीस म्हणून इथं नियुक्ती झाली फ्रंटल व सर्व सेलचे प्रभाध प्रभाधक म्हणून त्यांची नियुक्ती केली आज रोहित दादांबद्दल आपल्याला कल्पना आहे रोहितदादांनाही सत्तेत जाता येत होतं पण त्यांनी विचाराची का सोडली नाही व आदरणीय साहेबांची साथ सोडली नाही त्याच पद्धतीने पिंपरांचोड शहरामध्ये त्यांनी जातीने लक्ष घातलं आणि ही जी शशिकांत भाऊ तुम्हाला आज सांगू इच्छितो जी संघटना वाढली ती दादांच्या नेतृत्वाखाली वाढलेली आहे दादांनी शंभर टक्के शहराला दिलेले आहेत कायम ते फोन लावून विचारपूस करतात प्रत्येकाला जाऊन भेटतात हे दादांची ताकद आहे म्हणून दादांचंही ह्या नियुक्तीबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो स्वागत शशांत भाऊ माझी निवड झाली याला दोन वर्ष झाले माझी निवड होताना आदरणीय रोहितदादांनी माझी नियुक्ती केली त्याच्यामध्ये दादा वर्पी असतील विकास भाऊ लवंडे असतील ह्यांनी माझा संपर्क के दादांशी केला मी भाजपमधनं निवडून आलेला कार्यकर्त होता साहेब मलाही तुमच्या अर्कच कुठलंही राजकीय पार्श्वभूमी नाही माझे आजी आजोबा वडील कोणीही राजकारणामध्ये नाही पण एक समाजाची आवड एक राजकारणाची आवड म्हणून मी कामाला लागलो मी नव्याण्णव सालापासून एन एस आयच्या संघटनेमध्ये काम केलं मी एम एम सी सी कॉलेजला होतो तेव्हापासून मी संघटनेमध्ये आहे पुणे शहराचा उपाध्यक्षपासून चालू केलेला प्रवास आज तुमच्या शहराध्यक्ष ह्या पदावर आम्ही थांबवलेला आहे आज भाजपमध्ये असताना सत्तेत असतानाही राजीनामा दिलेला पहिला नगरसेवक मी होतो का तर मला भाजपचे विचार पडले नाही मी भाजपचा नव्हतोच पण मला सातत्याने तिकीट न दिलं म्हणून मला स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांनी मला बोलून तिकीट दिलं पण मी निवडून आलो पण त्यांचे विचार त्यांचे कामाची पद्धत मला आवडली नाही म्हणून मी सत्तेत असताना राजीनामा दिला व आदरणीय दादांसोबत पक्षामध्ये प्रवेश केला व दादांनी मला ही संधी दिली ही संधी देत असताना या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये संघटना वाढवण्यासाठी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा मी केला आज आप्पा मस्कीत इथं आहेत जेव्हा संघटना फुटली तेव्हा पदं घ्यायला लोक नव्हती या पदनियुक्तीच्या कार्यक्रमामध्ये जयंत पाटील साहेब आले असताना तीन हजार लोकांची सभा घेण्याचं धाडच मी केलं ते फक्त रोहितदादा व माननीय पवारसाहेबांच्या जीवावर केलं पक्षाचं आपलं ऑफिस नव्हतं ते ऑफिस बांधण्याचं काम मी केलं त्यानंतर सातत्याने आंदोलनं असतील सभा असतील आदरणीय पवारसाहेबांची सभा विजयी सभा लोकसभा झाल्यानंतर आदरणीय रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतली दहा हजार लोकांची सभा घेण्याचं धाडच फक्त मी केलं ते आदरणीय पवारसाहेबांचा आशीर्वाद होता म्हणून ती ताकद माझी नाही आहे मला माहिती आहे माझ्या मागे कोणाचा हात आहे ही लोकं कोणाच्या विचाराशी पाईक आहेत आज ही लोकं जी आली ती सत्ता सोडून आलेली आहेत हे लाडक्या बहिणींना काय भोगायला इलेक्शन इलेक्शननंतर हे त्यांना माहिती आहे म्हणून ही लोक आपल्यासोबत आहेत साहेब संघटना वाढवताना इथं खूप अडचणी येतात लोकांना भीती वाढते ही सत्तेच्या बाजूने असतात लोकांना वाटतं आपण समजा विरोधी पक्षात गेलो की आपलं काही ना काय काढतील आपल्या जमिनी हडप होतील आपल्या जमिनीवर आरक्षण पडेल आपले काही काही निविदा कोणाचे टेंडर आहेत ते अडवले जातील अशा पद्धतीने लोकांच्या मनात भीती आहे पण ती मनापासनं अजून तिकडे नाही आहेत ती मनापासून आपल्यासोबत आहेत ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्यालाही ते लक्षात येईल त्यांच्यानं आपले मी एक मिटिंग लावून देऊ शकतो ती लोकं आपल्याकडे निवडणूक लढायला इच्छुक आहेत परंतु आत्ता ते म्हणतात थांबा कारण त्यांना माहिती आहे आत्ता त्यांनी काही डिसिजन घेतलं तर त्यांच्या जमिनी गदा येणार आहे आमचं शहर म्हणजे इथं ला? आता ते इंग्रजांनी कसे आपल्याला त्या टायमाला काय म्हणतात त्याला लगान लावलं होतं त्या पद्धतीने आज शहरात परिस्थिती आहे आज आपण पक्ष बदलला तर महापालिका त्या जागेवर आरक्षण टाकते महापालिकांनी आत्ता नवीन डी पी विकसित केला आहे जे महापालिकेने प्लॅन सँक्शन दिलेले आहेत त्या महापालिकेने प्लॅन सँक्शन बिल्डिंगवर सुद्धा आरक्षण टाकले जातं आज तुम्हाला माहीत असेल कुदैवाडीमध्ये साडे आठशे एकर जागा त्यांनी जमीन दोस्त केली आणि तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं आरक्षण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आवाज कोण ओरडवणार त्याच्यामध्ये पाठिंबा कोण देणार आता आम्हालाही कल्पना आहे शिंदेसाहेब विधानसभा झाल्यावर आम्ही थोडं स्लो झालो जो आमचाही कॉन्फिडन्स गेला होता पण आता तुम्ही दोन नवनियुक्त अध्यक्ष होते सरचिटणीस झाले म्हणून आमच्या अंगामध्येही नवीन संजीवनी निर्माण झालेली आहे येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आम्ही आंदोलनांमध्ये किंवा लोकांचा आवाज ह्या महापालिकेमध्ये पोचवण्यासाठी प्रयत्न करू एवढा आपल्याला आज ग्वाही देतो आज साहेब आपल्याला महापालिकेमध्ये लक्ष द्यायला लागेल आज आमची महापालिका आठ हजार कोटीची महापालिका आहे दोन हजार कोटी फक्त आस्थापनावर जातात सहा हजार कोटीची महापालिका आहे सहा हजार कोटीमध्ये एवढ्या निविदा काढल्या गेल्यात एवढ्या भ्रष्टाचार ह्या महापालिकेमध्ये केलेला गेला आहे साहेब मी भाजपमध्ये असताना भाजपच्या विरोधात आवाज उठवणारा नगरसेवक मी आहे आज त्यांच्या एवढा भ्रष्टाचाराची यादी आपल्यापैसे आहे आज नदी सुधाराच्या नावाखाली दादा तीन हजार कोटीचं महापालिकेला फंड आलेला आहे पण तो महापालिकेने फंड कशामध्ये यूज केला आहे हाच कोणाला माहीत नाही आहे अजून काम काहीच झालेलं नाही आहे त्यांनी जी कामं केली ती झाड तोडण्याची कामं केलेली आहेत नदी सुधार काही केलेलं नाही आम्हाला वाटलं तर नदीचे खोली वाढवतील एस टी बी प्लांट बांधले जातील कशातच काही केलं नाही एक शोकन काय सांगतो अमृत योजनेमध्ये एकशे अडतीस कोटी रुपये महापालिकेला शासनाने दिले होते एस टी बी प्लांट तीन एस टी बी प्लांट बांधायचे होते आणि पाईपलाईन करायची होती त्याच्यामध्ये एकही एस टी बी प्लांट बांधला गेला नाही सत्त्याण्णव कोटी रुपये खर्च झाला असं त्यांना दाखवलं गेलं शेवट शासनाने महापालिकेला नोटीस काढली तर एस टी बी प्लांट बांधा किंवा आमचे पैसे आम्हाला द्या तेव्हा त्या कामाला पुन्हा एकशे दोन कोटीची निविदा काढली गेली आज आमच्या महापालिकेची वाटणी झालेली आहे रोडच्या अलीकडं पलीकडे पलीकडे एक आमदार भाजपचा अलीकडे एक आमदार भाजपचा जे पण घ्यायचं त्या दोघांनी वाटून घ्यायचं आज एस टी बी प्लांट हायवेच्या पलीकडच्या घ्यायचं स्मार्ट सिटीची कामं असेल ते हायवेच्या अलीकडच्या घ्यायचं कामं द्यायची त्यांच्या भाच्यांनाच द्यायची कामं द्यायची त्यांच्या भावांनाच द्यायची कामं द्यायची त्यांच्या पार्टनरांनाच द्यायची अशा पद्धतीचं काम ह्या महापालिकेमध्ये चालू आहे ज्या संभाजी महाराजांचं नाव घेऊन हे लोक म्हणतायत आम्ही हिंदू आहे हिंदू हिंदुत्ववादी आहेत त्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये पैसे काहीचं काम या लोकांनी केलेलं आहे ते स्मारक उभं राहायच्या आधी त्यांना चेहरा गेल्यात त्या स्मारकाचं त्या पुतळ्याला पायाला भेगा पडल्यात ह्याच्यावर कोणच काही बोलत नाही आहे आम्ही आवाज उलटवतोय पण कोणी त्याच्यामध्ये लक्ष देत नाही म्हणून माझी विनंती असेल ही संघटना वाढवायची असेल तर तुम्हा दोघांना ह्या शहरामध्ये लक्ष द्यावे लागेल दादा माझी एक लहान भाऊ म्हणून तुमच्याशी विनंती आहे माझी मी कायम तुमच्याशी भांडत असतो माझी तुमचे वैचारिक कायम आपले भेदभाव होत असतात पण तुम्हाला कल्पना आहे मी विचार सोडून मी तत्वाचं भाषण सोडून मी काहीच तुमच्याकडे मागितलं नाही माझा एकच फक्त अजेंडा आहे आदरणीय पवारसाहेबांना ह्या महापालिकेमध्ये सत्ता आणून द्यायची आहे यासाठी आम्ही भांडत आहोत लोकसभेला ज्या पद्धतीने काम केलं तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही बारामती लोकसभेमध्येही काम केलं म्हणून आम्ही महापालिकेच्या तिन्ही विधानसभेची मागणी केली आणि त्या तीन विधानसभा घेण्याचं तुमच्या सोबतीने तुमच्या साक्षीने आम्ही ते पार पाडू शकलो व तुम्ही ताकद दिली म्हणून या तीन विधानसभा आपण लढलो आज कुठल्या पक्षाची नाही साहेब पण आज आपल्या पक्षाचं चिन्हाचे चार लाख मतदान या शहरामध्ये आहेत त्या विधानसभेला आपण पाहिलेलं आहे म्हणजे भाजपचे आणि आपले इक्वल मतदान आहे बाकी राष्ट्रवादीचे फक्त एक लाख मतदान इथं आहे ते पण फुटलेलं मतदान आहे त्या पद्धतीने आपले दोन आमदार हे शहरामध्ये निवडून यायला पाहिले होते पण काय झालं आहे तुम्हालाही कल्पना आहे कशा पद्धतीने मतदान यादीमध्ये नावांची फेराफेर केली कशा इव्हे मॅनेज झाल्या हे तुम्हाला माहिती आहे मी त्याच्यावर आता जास्त बोलणार नाही म्हणून या शहराने दोन आमदार आम्हाला दिलेले आहेत असं आम्ही समजतो शेर शेर वे शेअर आदरणीय पवार साहेबांचं आहे हे आम्हाला आज ठामपणे तर सांगायची किंमत आम्ही केलेली आहे कारण हे शेअर बसवायचं काम साहेबांनी केलेलं आहे तिथली एम आय डी सी असेल तिथली टाटा कंपनी असेल किथले एच ए कंपनीचं पुनर्वसन असेल किथलं आय टी पार्क असेल हे जे झालं आहे ते आदरणीय साहेबांच्या विजनने झालेलं आहे आज कोणी काही सांगत असेल साहेब मध्ये आपल्याकडं काही लोकं आली पुन्हा गेली ते जाताना मी त्यांची हक्कलपट्टी केली पण मी ही कल्पना साहेबांना दिली होती मला कल्पना होती माझ्या शहरातले माझे नेते महाराष्ट्राचे नेते ह्या शहरामध्ये येतात आणि त्या दिवशी ते मुद्दाम प्रवेश करणार होते म्हणून मी त्याच्या आतल्या दिवशी त्यांची अकलपट्टी केली मी लहान तोंडे मोठा घास घेतला माझं चुकला असेल पण माझ्या सस्यत्वेग होतील असं जाणवत होतं माझा नेता ज्या नेत्यांनी ने ह्यांना ने ने विधानसभेची तिकीटं दिली ज्या नेत्यांनी ने विधानसभेत ह्यांच्यासाठी बाकीच्या दोन जागा आमच्या गमवल्या ती लोकं आज सोडून जात असतील तर त्यांना तो अधिकार नाही माझा नेता इथं येत असताना त्यांना बदनाम करायचा म्हणून मी त्यांच्या हकलपट्टीचं काम मी केलं माझं चुकलं मान्य आहे माझं चुकलं माझ्या नात्यागोवत्यातली लोकं आहेत पण माझी लढाई ही विचारांची आहे माझी लढाई नात्यांची नाही माझी विचारांची लढाई आहे आणि या विचारांच्या लढाईमध्ये तुम्ही माझ्यासोबत असाल हा विश्वास मला आहे दादा एकशे अठ्ठावीस जागांपैकी माननीय पवारसाहेबांना मी शहाऐंशी लोकांची यादी दिली जे आपल्याकडे इच्छुक होते महापालिका निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवावी असं माझं वैयक्तिक मत असेल पण जे पण निर्णय तुम्ही लोक घेसाल तो आम्हाला मान्य असेल शंभर टक्के तुमच्या विश्वाला कुठेही तडा जाणार नाही ह्याची ग्वाही मी तुम्हाला देतो पुन्हा नव्याने संघटन उभं करण्याची आवश्यकता आपल्याला आहे विधानसभेनंतर पुलाखालून खूप पाणी गेलेलं आहे साहेब मी आज तुम्हाला सांगतो तुम्ही आहात रोहितदादा माझे नेते आहेत तुम्ही जो निर्णय घेताल तुम्हाला मान्य असेल संघटना वाढीसाठी जो पण निर्णय तुमचा असेल तुमच्यासोबत हात तुषार कामटे शंभर टक्के खांद्याला खांदा लावून उभा असेल <laughs> साहेब गेल्या आठ दिवस भाजपची लोकं मला भेटत आहेत माझ्या प्रभागाची परिस्थिती तुम्ही पाहिली माझा आय टीचा वर्ग आहे तिथे मी चिंचवड विधानसभेमध्ये येतो भाजपला मानणारा वर्ग तिथं जास्त आहे आज ते मला मानताय तू भाजपमध्ये ऑपोजिटला पॅनल उभं राहू शकत नाही ही परिस्थिती माझ्या वाडमध्ये आहे पण मी विचाराला बांधील आहे आदरणीय दादरनी माझ्या विश्वास टाकून ही जबाबदारी माझ्यावर दिली एका शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी अध्यक्षपदण्याचा मान दिला ते मी कदापि विसरणार नाही कितीही मला अडचणी आल्या तरी हा तुषार कामटे शंभर टक्के तुमच्यासोबत असेल तुम्ही निर्णय काय घ्यायचा तो घ्या पण संघटना वाढीचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल संघटना भविष्यामध्ये आपण म्हणतो भाजपचं संघटन हे खूप चांगलं आहे त्यांना उमेदवाराचं घेणं देणं नसतं ते फक्त पक्ष बागतात तशी संघटना बांधण्याची ही जबाबदारी आज आपल्यावर आलेली आहे आणि तीच अपेक्षा मलाही तुमच्याकडून आहे हे कार्यगराचं म्हणून मी फक्त पक्षाला बघून मतदान देणारा व्यक्ती आहे पक्षाला जो उमेदवार असेल त्याच्यासोबत काम करण्याची ताकद मी आज इथं ठेवतो आहे पण आज संघटनेमध्ये शंभर टक्के तुम्हाला लक्ष द्यावे लागेल ही संघटना हे पिंपरी चिंचवड शहर कायम बदनाम झालेलं आहे आमच्या इथल्या नेत्यांच्या कोणी विश्वास ठेवत नाही ही शोकंतिका आहे इथं श्याम मामा आहेत मधु वगैरे ताते आहेत ताते आहेत का नाही शोकंतिका आज आपलं शहर म्हटलं की कोण विश्वास नाही ठेवत आज आमच्या शहराला कधी एम एल सी कोणी दिली नाही आज एवढे वर्ष दातांची सत्ता होती आज इथं एम एल सी ना दिली महामंडळ नाही दिलं तेच भाजपने आज त्यांचे जे जि निष्ठावंत होते त्यांना आज पदं दिल्यात त्यांना एम एल सी दिलीत हा ही तफावत का कारण हे दर सोड काम घेतल्या लोक स्थानिकांनी केलेलं के आहे मीही स्थानिक आहे मलाही संघर्ष खूप आहे पण साहेब माझी विनंती असेल भविष्यामध्ये आम्हाला काही भेटू न भेटू ते आमच्या नशिबाचा भाग असेल पण आदरणीय साहेबांचे विचार हे त्या काळात पोचले पाहिजे या नवीन पिढीला हे विचार समजले पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा असेल आजच आमचे कार्याध्यक्ष संतोष भाऊ कवडे यांनी एक चांगली कल्पना दिली साहेबांचा जो जीवनपाठ आहे तो आम्हाला आमच्या शहरामध्ये दाखवायचा आहे त्याच्यासाठी पुढच्या महिन्यामध्ये दादा तुमची मदत आम्हाला लागेल आपण राज्यातनं जेवढे नेते आहेत त्यांना इथं बोलू पण ह्या युवकांना ह्या आय टी नगरीमध्ये हिंजवडीमध्ये तिथल्या लोकांना साहेबांनी केलेली कामं साहेबांचा जीवनपाठ हा आपल्याला दाखवावा लागेल आज हिंदुत्वाच्या नावावर हे लोकांची मनं भरकडलेली आहेत त्यांना पुन्हा फुले शाहू आंबेडकर विचार हा पूर्वक आम्ही विचार त्यांना समजून सांगावा लागेल आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने काल सांगलीमध्ये त्या युवकाने आत्महत्या केली तशीच परिस्थिती आमच्या महापालिकेमध्ये सुद्धा आहेत महापालिकेमध्येही कामं देऊन बिलं काढली जात नाही ही आज परिस्थिती आहे ज्या महापालिकेचं आम्ही निवडून आलो तेव्हा चार हजार कोटीचं बजेट डिपॉझिट होतं आमच्या महापालिकेचं त्या महापालिकेला आज कर्ज रोखे काढण्याची वेळ आलेली आहे ती का आलेली आहे कारण इथल्या स्थानिक भाजप आमदारांनी मलई खायचं काम फक्त केलेलं आहे दादा स्मार्ट सिटीमध्ये दोन किलोमीटरचं पाथवे केला बत्तीस कोटी रुपये आम्ही तिथं दिले बत्तीस कोटीचं काम दिलं ते बत्तीस कोटीचं काम त्यांच्या भाच्याला दिलं गेलं होतं तेव्हा मी त्याला विरोध केला आणि मी पक्षातनं बाहेर पडलो तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं हायवेला पाथवेची आवश्यकता नाही आणि तुम्ही आता तुम्हाला दाखवतो सांगवी फालट्यापासून तो, तो पाथवे काढण्याचं काम पुन्हा या महापालिकेने केलेलं आहे आणि ते पाथवे काढण्यासाठी पुन्हा दोन कोटीची निविदा काढलेली आहे म्हणजे कशा पद्धतीने ह्या आमच्या मायबाप जनतेच्या खिशातल्या पैशांची उदळपट्टी चाललेली आहे आज तुम्ही आदानींसाठी ते साडेआठशे कोटीचं जे मैदान साफ केले जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आणतायत ते कोणाला द्यायचे ते जग जाहीर आहेत पण आमच्या लोकांचा टॅक्स इथं थकला त्यांच्या गाड्यांचा निलाव करायचं काम महापालिकेने चालवले आहे म्हणजे कसली हुकुमशाही चालू आहे ह्या पद्धतीने कामं ह्या महापालिकेमध्ये चालू आहेत म्हणून तुमच्या दोघांची ताकद तुमची मदत आम्हाला संघटनेमध्ये लागेल संघटनेचा विचार तुम्ही जो का असाल तो आम्हाला मान्य असेल पण आपलं पुढचं विजन ही महापालिका आहे आणि आज रोहितदादा हे अतिशोक्ती वाटेल पण महापालिकेच्या सत्तेत आपला पक्ष असेल ती मॅजिक फिगर आपली असेल हे आज मी तुम्हाला सांगतो कारण आपल्या सानिध्यात जी लोकं आहेत आपल्या संपर्कात जी लोकं आहेत ती विचाराशी बांधील आहेत ती पण सदन आहेत तिकीट देताना आपल्याला जुने नवीन हा मेळ बसवायला लागणार आहे पण माझी विनंती पदाधिकारी ज्यांनी कामं केले तीन वर्ष आपण पहिल्या दिवसापासून साहेबांसोबत थांबला कायम सांगता आम्ही साहेबांसोबत थांबलो पण आपण साहेबांसोबत थांबलो आहे म्हणजे आपण साहेबांच्या विचारासोबत थांबलो आहे आपण काय भेटायला यापेक्षाने थांबलेलो नाही आहे महापालिकेत एकशे अठ्ठावीस जागा लढायच्या असतील तेवढ्या संख्या आज संघटनेच्या माध्यमातून नाही आहे तेव्हा आयात उमेदवार आपल्याकडे येणार आहे तेव्हा कोणीही नाराज होऊ नका ते निर्णय आदरणीय साहेब असतील शिंदे साहेब असतील दादा असतील ताई असतील हे जो पण निर्णय घेतील त्यासोबत आपण थांबू या विधानसभेलाही खूप जण इच्छुक होते आता मीही इच्छुक होतो आपल्यालाही कल्पना आहे पण तुम्ही मला सांगितलं तू आत्ता लढायचं नाही मी थांबलो पण ज्या पद्धतीने दादांनी मला सांगितलं किंवा आमचा सा मयूर जाधव असेल ताडेसाहेब असतील प्रत्येकाला सांगितलं ते थांबले त्या पद्धतीने महापालिकेलासुद्धा तुम्ही जो निर्णय घेसाल तो आम्हाला मान्य असेल शंभर टक्के तुमच्यासोबत आम्ही लोक असू एवढंच आपल्याला सांगतो पुन्हा एकदा आपण ह्या शहरात आलात त्याबद्दल आपले पहिलं स्वागत व आपल्या ज्या नियुक्ती झाल्या त्याबद्दल आपल्या दोघांचंही मनापासून शहराच्या वतीने मी स्वागत करतो धन्यवाद